सो आत्ता
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मस्त. चला, आजच्या दिवसाची सुरुवात आमची झाली चहा बिस्किटने. म्हटलं चला, जास्त काही बनवायच्या भानगडीत पडले नव्हते, कारण की आज बरंच काम होतं, ते करायला घेतलं.
काय खेळला तू? चेस. हाय, हॅलो, नमस्कार.
चहा बिस्किट खाल्लेला.
Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि इकडे चालला आहे खेळ. सो सकाळची सुरुवात मस्त अशी झाली आहे आणि आज खूप छान ऊन पडतंय. सो तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, तर ऊन पडलंय त्यामुळे काम करायला मजा येणार आहे. ऊन पडल्यामुळे खूप जास्तीचे कपडे धुतलेले आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपण को पाऊस असेल तर थोडे जितके गरजेचे आहे तितकेच कपडे वगैरे धुतो. मग बेडशीट वगैरे, टॉवेल्स अशा बऱ्याचशा गोष्टी आज धुतलेल्या आहे. आणि आता जेवण बनवायचं, त्याआधी मी सगळं क्लिनिंग वगैरे करून झालं. हॉल मस्त चकाचक केलेला आहे. मुलं खेळत आहे इथे, त्यांना सुट्ट्या आहे त्याच्यामुळे त्यांना दिवसभर खेळच चालू असतो त्यांचा. आणि आज काय काय बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. सो चला व्हिडिओ बघत राहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे ना मिस्टरांनी भरपूर अशी जांभळं आणलेली होती. आता तुम्हाला आवडताय नाही माहीत नाही, पण आमच्याकडे छान आवडतात आणि मिळतंय तर ते खाऊन घ्यायला हवं. तर बघू शकतात मस्त अशी आणली आहे. मी ती डब्यात ठेवली आणि तिला वॉश करायचं होतं. छान असं धुवून घेतो आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं आणि त्यानंतर खायची, खूप मस्त लागतात. आणि हा आपला रानमेवा आहे ना, तो आता शहरातल्या लोकांना मिळत नाही, कितीही महाग मिळाला तरी ती खातात, घेऊन खातात या गोष्टी. आणि आपल्याकडे आहे, आता आम्ही गावाला राहतो त्यामुळे सगळ्याच गोष्टी सहजासहजी मिळतात, तर आहे तर त्या खायला हव्या. थोडेसे पडलेले असतात झाडावरनं, ते खराब होतात, त्यामुळे ते वगैरे सगळं व्यवस्थित काढते आणि मुलांनाही द्यायचे आहे खायला. सो चला वॉश करूया आधी.
खाणार?
नाही ना.
थोडी आंबट आहे,
मग हे बघू का?
आंबट तुरट मिक्स आहे, पण छान आहे.
मम्मा मम्मा स्ट्रॉबेरी
छान ऊन पडलंय, त्यामुळे बनवायचे आहे आईस्क्रीम. आणि खूप दिवसापासून आणून ठेवलेलं होतं, पण पाऊस, मुलांचा खोकला आणि सर्दी या गोष्टीमुळे काहीही बनवलं गेलं नाही. सो चला आता बनवायला घेऊया आईस्क्रीम. जेवण पण बनवायचं आहे, पण त्याआधी आईस्क्रीम कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण की प्रोसेस थोडीशी म्हणजे खूप इझी आहे, पण त्यानंतर ते थंड होणं, व्हीप करणं या गोष्टींसाठी वेळ लागतो आपल्याला. सो त्या गोष्टी करायच्या आहे, त्यामुळे आधी फक्त दुधामध्ये मिक्स करायचं आहे, खूप इझी आहे. सो चला, आणि मेन म्हणजे ना आम्ही बाहेरून आईस्क्रीम वगैरे एकदा एखाद्या वेळेस आणली तर आणली, जास्त मुलांना देत नाही, पण कसं असतं लहान मुलांना आवडतं, त्यामुळे आम्ही बनवायची.
हा बनवायची बनवायची.
आणि कोण खाणार?
मी पण. आम्ही खाणार. आम्ही
चल तोपर्यंत तुम्ही खेळा, मी आईस्क्रीम बनवते.
तर हे जे आईस्क्रीमचं मिक्सचर जे होतं ना ते इतकं बनवायला सोपं आहे आणि काहीतरी फिफ्टी फाय फिफ्टी सेवन रुपीजला हे पॅकेट मिळालेलं. म्हणजे आता एक दोन महिने झाले त्यावेळेस मी किराणा भरलेला होता आणि त्यावेळेस मी घेतलेलं होतं. पण घेतल्यानंतर काय झालं की अनुला खोकला वगैरे चालू झाला, त्यामुळे ते पंधरा दिवस ते गेले.
बघू शकतात आमच्या दुधाला एवढी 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 काय आली आहे,
त्याच्यानंतर मग पाऊस चालू झाला, त्यामुळे ते पुन्हा तसंच राहिलं. आणि आता हे दूध जे बघताय ना, गाईचं दूध आहे, पण त्याला एवढी मस्त अशी दाटसर साय येते ना. तर साई न टाकता मी यामध्ये फक्त ब दूध घेतलेलं आहे आणि त्या दुधात दुधाला छान बॉईल आलं किंवा गरम झालं की त्यामध्ये लगेच आपल्याला हे जे आईस्क्रीम आहे आता हे घेतलेलं आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं, तर ते घेऊन त्यामध्ये छान मिक्स करायचं. यामध्ये काहीही टाकायची आपल्याला अजिबात गरज नाही आहे, खूप इझी होते.
बनवायची आहे.
सो मलाही माहिती नव्हतं आधी असं, पण आमच्याकडे शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांनी मला एकदा सांगितलं की असं असं झटपट आईस्क्रीम घरच्या घरी बनतं, तू एवढं घेऊन ये, म्हणून मी ते आणलेलं.
आता दूध टाकलेलं आहे आणि आहे आईस्क्रीम पावडर तिची मिळते, ती आहे पिंकची. थांब थांब थांब, स्ट्रॉबेरी फ्लेवर
आणि म्हटलं चला फर्स्ट टाइम आहे ट्राय करूया, म्हणून तुमच्यासोबत पण शेअर करते. आता कितपत काय होतंय माहिती नाही, पण बघूया.
त्याच्यात साखर सगळं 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 आहे.
आता इतकं सुंदर ते लागणारच आहे, त्यामुळे ते काही वाया जाणार नाही आणि मुलं आहे म्हटल्यावर तर अजिबातच वाया जाणार नाही.
छान बॉईल झालंय.
सो आता स्ट्रॉबेरी फ्लेवरचं मस्त आईस्क्रीम बनवते. दोन वस्तू आहे फक्त दूध आणि ती पावडर. सो the इकडे बॉईल आलेला आहे, छान उकळलं आहे आपलं दूध आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते छान दाटसर असं होतं. आणि पावडर टाकल्यानंतर ना साधारण आपल्याला सहा ते सात मिनटं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेमध्ये तर भरपूर असा पाऊस झाला, जूनपासून जून लागलाय तेव्हापासून थोडासा पाऊस उघडलाय आणि साधारण तो दहा बारा तारखेपर्यंत म्हणताय की पाऊस नाही आहे.
मग जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घेऊया, मस्त मजा करूया. एकदा की पाऊस चालू झाला, मुलांचं स्कूल चालू झालं का, एकतर असं आहे माझ्या मुलांचं की वातावरण म्हणजे आता बघा ऊन, पावसाळ्यातून उन्हाळा, उन्हाळ्यातून पावसाळा, म्हणजे हा ऋतू बदलायचा जो टायमिंग असतो ना त्या टायमिंगमध्ये पण मुलं आजारी पडतात आणि मग त्यांचं पुन्हा हे गोष्टी खाण्याचं राहून जातं. सो म्हटलं चला खाऊन घेऊया, जे काय होईल ते बघूया. सध्या तरी छान ऊन आहे त्यामुळे काही त्यांना त्रास होणार नाही. तर ही जी पावडर होती ना ती तुमच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची मिळू शकते, नक्की जाऊन तुम्ही ट्राय करू शकतात. आणि बघा मस्त असा हा जो स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे ना त्यामुळे दिसायलाही तितकाच छान दिसतो. आता गॅस बंद करते आणि थंड होण्यासाठी ठेवते.
आईस्क्रीम झालेली आहे आणि आता गॅस बंद केला, थंड होऊ देणार आहोत आपण. आणि थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये दोन ते तीन तासांसाठी ठेवायची आणि त्यानंतर ती व्हिप करायची आहे. पुढची प्रोसेस सगळी तुमच्यासोबत शेअर करते, पण त्याआधी आता आपण जेवण बनवायला घेऊया.
तर इथे आईस्क्रीम आहे ना थोडीशी थंड झालेली म्हणून मी ती डब्यामध्ये ठेवली. आणि डबा तुम्ही म्हणाल की इतका मोठा का, तर व्हिप करण्यासाठी ते बाहेर उडू नये त्यासाठी मी हा डबा मोठा घेतलेला होता. आता फ्रीझरमध्ये ठेवते साधारण दोन तासांसाठी आणि त्यानंतर ती व्हिप करायची आहे.
प्ला प्ला प्लास्टिकची वाढती मला प्लास्टिकची.
हे जे बीटर आहे ना ते आम्ही लॉकडाऊनमध्ये घेतलेलं होतं केक बनवण्यासाठी. त्यावेळेस सगळेच घरच्या घरी केक शिकले होते आणि आम्हीही शिकलो. चला आता त्याचा उपयोग आपल्याला आईस्क्रीम व्हिप करण्यासाठी होणार आहे.
आईस्क्रीम
थांबा एक मिनिट सरक.
वायर कट होईल, वायर कट होईल. याच्यात मोटर लागलेली दोन दोन.
चलो आता आपण
अशा पद्धतीचं जे केकसाठी केक व्हिप करण्यासाठी आपण जे बीटर वापरतो ते जर तुमच्याकडे नसेल तर आपण अंड फेटण्यासाठी घेतो त्याने केलं तरीही चालेल आणि नाहीतर एकदा मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल.
डबा डब्यात काय होतं ते
आणि त्यानंतर पुन्हा ती आपल्याला सहा ते सात तासांसाठी ना फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस बीट करतो ना त्यावेळेस ती जी आईस्क्रीम आहे ना ती हलकी फुलकी होते, फ्लफी होते आणि ज्या वेळेस जसं आपण बाहेरच्या बाहेरची आईस्क्रीम वगैरे खातो ना अगदी तशीच लागते. आणि यामध्ये तुमच्याकडे जर घरगुती व्हिप म्हणजे घरी जर व्हिप क्रीम असेल ना ती तरी टाकली तरीही तुमच्याकडे ही मस्त अशी आईस्क्रीम इथे तयार होणार आहे. सो चला आता हे करून घेते, त्यानंतर फ्रीझरमध्ये सहा ते सात तासांसाठी ठेवते आणि त्यानंतर आपल्याकडे ही आईस्क्रीम खाण्यासाठी रेडी आहेत.
बस का तिकडून घे आता मला. सात ते आठ तासांसाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत आणि त्यानंतर मग बघूया कशी होते ते.
आता त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा सकाळचा व्हिडिओ आहे. सगळी झाडं वगैरे काढून मी उन्हात ठेवली, कारण की पावसांमुळे ना झाडांमध्ये भरपूर पाण्यात मातीमध्ये पाणी साचलेलं होतं, त्यालाही उन्हाची गरज होती. त्याचबरोबर कांदे, नंतर ज्वारी, ह्या काही ज्या वाळवण्याच्या वस्तू आहे, जे काही आपलं मेचं काम पेंडिंग होतं ना ते काम आता मेमध्ये तर झालं नाही, म्हणून आत्ता जितक्या दिवस ऊन पडते तितक्या दिवस त्या गोष्टींचा फायदा घ्यायचा होता. म्हणून कांदे वगैरे सगळं बाहेर ठेवलेलं होतं. आणि इकडे काही आमच्याकडे जे घरगुती शेंगा होत्या त्या मी एका मशीनमधून फोडून आणलेल्या आणि ते थोडंसं हलकासा भाजून डब्यामध्ये ठेवलेले होते. पण म्हटलं चला ऊन पडले तर छान ऊन देऊया. दोन वर्ष झाले मी अशाच पद्धतीने ज्या शेंगा आहे ना त्या आणते आणि त्यामुळे मला बाहेरून अजिबात शेंगा घ्यायची गरज पडत नाही. म्हणजे आमच्याकडे जे मार्केट आहे ना तिथून शेंगाचं पोतं घेतो आम्ही आणि ते फोडून वगैरे घरामध्ये व्यवस्थित स्टोअर करतो.
काय झालं म्हणतो? काय झालं? हेअरस्टाईल खराब झाली आणि मग काय करायचं? अरे पण आता हेअर झोपल्यावर हेअरस्टाईल खराब होते. आता केस विंचरून कुठे जायचंय तुला? कोणाला दाखवायचंय? मग काय करायचंय? विंचरायचे केस? केस आहे का डोक्याला? काय नाही समजत. आण ना मग कंगवा. तुझी हेअरस्टाईल खराब झाली का माझी?
माझी.
हा मग तू आण. कशी करू?
ठीक आहे. मग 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 झोपायचंय.
हिरो सारखी करू?
हा.
कोणता हिरो?
छान.
हिरो छान असतो.
हा.
आता झाला का हिरो?
थोडं थोडं.
झोप.
त्यानंतर संध्याकाळची वेळ होती आणि आम्ही बाहेर आलो. मस्त असं खूप दिवसानंतर सूर्य दिसलेला होता, मस्त वातावरण होतं आणि छोट्याशा पावसाने छान अशी हिरवळ सगळीकडे झालेली आहे आणि मस्त अशी हवाही येते, त्यामुळे मुलंही बाहेर खेळत होते आणि मग त्यांच्याकडेही लक्ष द्यावं लागतं.
नेमकी कचरा येतो.
म्हणून मी बाहेर आल्यानंतर ना हा आमचा बगीचा आहे जो आईंनी लावलेले होते, त्यामध्ये झाडं वगैरे आणि भरपूर असे ना फळं, लिंबू वगैरे आलेले आहेत. तर तुम्हाला बघू शकता पूर्ण झाड हे लिंबांनी बहरले, खूप सारे लिंब आहे. मग आल्यानंतर कुठे काय आलं ते बघायचं किंवा लिंबू कुठे आहे किंवा आणखी काय आहे असंच सगळं शोधत शोधत आपलाही टाइमपास होतो. मुलांकडेही लक्ष देणं होतं, कारण की मुलं खेळत असताना आजूबाजूला कुत्रेही असतात आणि ना कुत्र्यांपेक्षा ना मुलंच जास्त नाव घेतात, म्हणजे एखादा खडा मारून फेकणं आणि मग ते त्यावरती भुंकतात. त्यामुळे ना त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. मुलं बाहेर आली की मग आम्हालाही बाहेर यावं लागतं. सो असं सगळं होतं. त्यानंतर आता लिंब वगैरे तोडले आणि म्हटलं चला आता घरात जाऊया, पण हा काही ऐकत नव्हता. त्यांचंही इथे बघा असं खेळायचं काम चालू होतं. म्हटलं चला खेळता येतं, त्यांची थोडीफार एक्सरसाइजही होईल, पण ओरडावंही लागतं कधी कधी, कारण की ते असे चुकीच्या पद्धतीने खेळतात. चुकून हात वगैरे निसटला पडले तर किती महागात पडेल. त्यानंतर छान असं सीताफळाच्या झाडाला सीताफळही आलेले होते आणि आता ते मस्त आम्हाला पावसाळ्यात खायला मिळणार आहे. मस्त असं बदामाचं झाड होतं, जे की तुम्हाला ह-, हमेशा मी वरतून दाखवत असते, आज खालच्या बाजूने दाखवते. खूप मोठं आहे आणि त्याचीच खूप मोठी सावलीही या ठिकाणी पडत असते. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
छान अशी लिंब काढलीत आता आम्ही. आता मी चाललेत घरात आणि बघूया पुढे काय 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 घडते. लवकर मच्छर येतील, पटकन चल घरात,
चिमडी. मैं हूँ एक लीडर.
मच्छर चावतील असं
मी आती एक लीडर सीताफळ.
नाही. चला आता, चला घरात.
सीताफळ.
हो बघितलं, चल चल शिवांश चल, मच्छर चावतील, चल.
चल बाय.
काय खेळायचंय आता? खेळ मग.
चल मी तसं येईल.